ही भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्यात पाव चमचा मोहरी टाकून घेतली. आता मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर ह्यात टाकायचं आहे जिरं. इथे मी अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आहे आणि जिरंसुद्धा चांगलं तडतडू दिलं आहे. आता जिरं तडतडल्यानंतर याच्यात आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. सात आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकल्या किंवा मग आल्या लसणाची पेस्ट असेल तर तुम्ही इथे ती वापरू शकतात. त्यानंतर सात आठ कढीपत्त्याची पानं आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, ह्या कमी तिखट हिरव्या मिरच्या आहेत. हिरवी मिरच्या आपण आपल्या आवडीप्रमाणे वापरू शकतो. आता हे सगळं तेलात चांगलं परतून झालं की त्यामध्ये काही मसाले टाकून घ्यायचे, जसं की हिंग, हळद आणि लाल तिखट. हे सगळं तेलात पुन्हा छान परतून घ्यायचं. आता हे परतलं गेलं की मग आपल्याला याच्यात बटाट्याचे काप टाकून घ्यायचे. इथे मी दोन छोटे बटाटे असे बारीक अगदी चिरून घेतले, त्याचं साल आधी काढून घेतलं होतं आणि अगदी बारीक याच्या काचऱ्या करून घेतल्या होत्या. आता हा बटाटा या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. अगदी मिनिटभर छान परतून घेतला. आता याच्यात आपल्याला भेंडी टाकून घ्यायची आहे. तर इथे मी पाव किलो भेंडी घेतली होती, ती स्वच्छ धुवून घेतली, अगदी कोरडी अशी पुसून घेतली आणि बारीक चिरून घेतली. आता ही चिरलेली भेंडी ह्या बटाट्यामध्ये टाकली आणि त्यानंतर हे सगळं पुन्हा छान एकजीव करून घेतलं. आता हे एकजीव झालं की त्यानंतर याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. तसं तर आपण भेंडीच्या भाजीत मीठ सगळ्यात शेवटी टाकतो, ज्यामुळे भेंडी चिकट होत नाही, पण इथे मी बटाटा टाकलाय त्यामुळे मीठसुद्धा सुरुवातीलाच टाकून घेते, नाहीतर मग हा बटाटा शिजल्यानंतर थोडासा आळणा लागू शकतो. तर मीठ टाकल्यानंतर हे छान एकजीव केलं. आता मी याच्यात थोडासा आमसूल टाकून घेते. आमसूल टाकण्याचं पहिलं कारण म्हणजे भेंडीच्या भाजीत काहीतरी आपण आंबट गोष्ट किंवा आंबट पदार्थ टाकतो, ज्यामुळे भेंडीला अगदी बारीक बारीक असे काटे असतात आणि खाल्ल्यानंतर ते घशाला खवखवणार नाही, त्यामुळे आपण यात काहीतरी आंबट पदार्थ टाकत असतो. तर इथे आमसूल टाकून घेतला. त्यानंतर पाच ते सात मिनटं ही भेंडी छान परतून घेतली, अगदी लो फ्लेमवरती, आणि भेंडी आणि बटाटा अगदी व्यवस्थित शिजला. त्यानंतर ह्यात टाकलं शेंगदाण्याचा कूट, भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट दोन तीन चमचे टाकायचा आणि पुन्हा हे चांगलं परतून घ्यायचं. गॅसचे फ्लेम बारीकच ठेवायचे, लो फ्लेमवरती आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आता यात kitchen किंग मसाला टाकून घेतला आहे. तुम्ही हवं तो मसाला इथे ॲड करू शकतात आणि अगदीच मसाला नाही टाकला तरी चालेल, पण मी इथे थोडासा kitchen किंग मसाला म्हणजे अगदी पाव चमचा kitchen किंग मसाला टाकून घेतला आहे. मसाला टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव केलं आणि इथे आपली ही bhendichi bhaji तयार झाली आहे. वरून छान कोथिंबीर टाकायची आणि ही भाजी सर्व करायची आहे.
भाजी बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. आता याच्यात आपल्याला भेंडी परतून घ्यायची आहे. तर मी इथे पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली आणि अशी उभी चिरून घेतली आहे. आता ही भेंडी कढईमध्ये टाकायची आणि छान परतून घ्यायची. सुरुवातीला हाय फ्लेमवरतीच मी इथे मिनिटभर या तेलामध्ये भेंडी परतून घेतली. त्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि ही भेंडी आपल्याला पूर्णपणे या तेलातच शिजवून घ्यायची आहे. तर मी भेंडी शिजण्यासाठी कढईवर झाकण ठेवते, तुम्ही नसाल ठेवत तर काही हरकत नाही. आता झाकण ठेवल्यानंतर साधारण पाच मिनिटांनी मी ही भेंडी पुन्हा परतून घेतली. अधूनमधून ही भेंडी अशी परतून घ्यायची म्हणजे भेंडी व्यवस्थित शिजेल. तर आता भेंडी छान शिजलेली आहे, मी हे बाजूला काढून घेते. आता आपण भाजीला फोडणी बनवून घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये दोन तीन चमचे तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी तडतडली की त्यानंतर आठ दहा लसणाच्या पाकळ्या, आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकली. आता हे सगळं मिनिटभर या तेलात परतून घेतलं. त्यासोबतच इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून टाकून घेतलाय. हा कांदा सुद्धा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. मी ही भेंडी काढल्यानंतर ही कढई तशीच पुन्हा वापरली. तुम्ही हवं तर ही घासून सुद्धा वापरू शकतात किंवा दुसऱ्या कढईमध्ये सुद्धा ही भाजीला फोडणी तुम्ही इथे करू शकतात. तर इथे कांदा सोनेरी रंगावर परतून झाल्यानंतर मी इथे दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकून घेतल्या. आता मिरच्या सुद्धा मिनिटभर या तेलात परतून घेऊ. आता मिरच्या परतून झाल्यानंतर यात थोडासा टोमॅटो टाकायचा, म्हणजे एक छोटा टोमॅटो उभा चिरून टाकून घेतला. हा टोमॅटो सुद्धा या तेलात परतून घेऊ. आता हे सगळं छान परतून झालं की त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, पाव चमचा आमचूर पावडर आणि पाव चमचा kitchen किंग मसाला टाकून घेतला. आमचूर पावडर आणि kitchen किंग मसाल्यामुळे ही भाजी छान चटपटीत अशी लागते. आता मसाले परतून झाले की त्यानंतर शिजून घेतलेली भेंडी याच्यात टाकायची आणि ही भेंडी आता पुन्हा छान परतून घ्यायची. आता ही प्रोसेस आपण हाय फ्लेमवरच करायची आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं परतून घेऊ. भेंडी शिजल्यानंतर ही भाजी बनवायला काहीच वेळ लागत नाही, अगदी पाच मिनिटाच्या आत भाजी तयार होते. दोन चमचे मी इथे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर पुन्हा दोन मिनिटं हे छान परतून घेतलं आणि आता अशा पद्धतीने ही bhendichi bhaji इथे तयार आहे. थोडीशा वेगळ्या पद्धतीची पण चटपटीत आणि छान झणझणीत अशा चवीची ही bhendichi bhaji इथे तयार आहे. मी एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलाय. हा थोडासा जाडसर असा कूट आहे. त्यानंतर याच्यात दोन चमचे खोबऱ्याचा किस टाकून घेतलाय. पोहे खाण्याचा चमचा असतो त्याचं माप आपण घ्यायचंय. एक चमचा तीळ, चार पाच लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय, पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, अर्धा ते एक चमचा काश्मीरी लाल तिखट किंवा बॅडगी मिरची पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर, त्यासोबतच एका हिरवी मिरचीचे दोन काप करून मी इथे टाकून घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधनं थोडंसं अर्धवट असं वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, वाटण इथे तयार झालंय. आता याच्यात आपल्याला चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. मीठ सुरुवातीलाच टाकलं तरीसुद्धा चालेल. मीठ टाकून घेतल्यानंतर पुन्हा हे एकदा वाटून घेते. हे पहा, आता हे जे वाटण आहे हे असं थोडंसं ओलसर झालेलं आहे, याला छान तेल सुटलंय. आता आपले हे वाटण तयार झालंय. आता इथे मी साधारण शंभर ग्रॅम एवढ्या भेंडी घेतलेल्या आहेत आणि ते अशा मधोमध चिरून घेतल्या आहेत, जेणेकरून त्याच्यात आपण मसाला भरू शकू. मोठी भेंडी असेल तर भेंडीचे दोन काप करायचे आणि छोटी असेल तर एकच राहू दिली तरी चालेल. त्यानंतर या भेंडीमध्ये आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे किंवा जे वाटण बनवून घेतलंय ते वाटण ह्याच्यात अशा पद्धतीने भरून घ्यायचंय. हे पहा, मी इथे आता सगळ्या भेंडींमध्ये हे वाटण भरून घेते. हे वाटण भेंडीमध्ये भरायला थोडासा वेळ लागतो, पण ही bhendichi bhaji चवीला खूप छान अशी लागते, त्यामुळे कधीतरी बनवायला खरंच हे खूप छान असं ऑप्शन आहे. तर हे पहा, या सगळ्या भेंडी मी इथे भरून घेतलेल्या आहेत. आता एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करायला ठेवलं. ह्या भाजीसाठी थोडं जास्त तेल लागतं. तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडू द्यायची. आता मोहरी छान तडतडली की त्यात पाव चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं आपण वाटणात पण टाकलं होतं, त्यामुळे आता इथे थोडं कमी जिरं टाकलंय. जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपण ज्या भेंडी भरून घेतलेल्या होत्या त्या या तेलामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. पण या तेलात या भेंडी ठेवताना मसाल्याचा जो भाग आहे तो वरच्या दिशेने येईल अशा प्रकारे ठेवायच्या. अशी एखादी पसरट कढई असेल किंवा पसरट पॅन असेल तर तो तुम्ही या भाजीसाठी वापरू शकतात. शक्यतोवर जाड बुडाचं भा-, भांडं वापरा. आता या सगळ्या भेंडी मी इथे या कढईमध्ये ठेवून घेतल्या आहेत. आता कढईवरती एक झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं मंद गॅसवरती ह्या भेंडी शिजवून घ्यायच्या. हे पहा, पाच मिनिटानंतर आपल्या भेंडी आता जवळपास अर्धवट अशा शिजलेल्या आहेत. आता आपण ह्या भेंडी उलटून घेऊ. तर त्यासाठी एखादं उलटणं म्हणा किंवा, अ, छोटा चमचा, असा पसरट चमचा घ्यायचा, जेणेकरून ह्या भेंडी अगदी सहज परतल्या जातील. आणि दुसरी गोष्ट, याच्या, अ, मध्ये जो आपण मसाला भरलाय तो मसाला बाहेर पडणार नाही, ह्या पद्धतीने अगदी हलक्या हाताने ह्या उलटायच्या. तर हे पहा, मी ह्या अशा परतून घेतल्या आहेत, जेणेकरून मसाल्याचा भाग आता खालच्या दिशेने येईल कढईच्या.
आता पुन्हा याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि आता ह्यावेळी झाकणावरती थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आणि आता मध्यम गॅसवरती आपली भेंडी छान शिजू द्यायची. तर साधारण पाच सात मिनिटानंतर आपली भेंडी इथे छान शिजलेली आहे. मी चेक करून पाहिली आहे. जर समजा ही भेंडी आता सुद्धा शिजलेली नसेल तर पुन्हा झाकण ठेवून एक पाच मिनिटं मंद गॅसवरती ही भेंडी शिजवून घ्या, कारण काही जणांना कमी शिजलेली आवडते तर काहींना जास्त शिजलेली. तर अशा प्रकारे आपली भरली bhendichi bhaji इथे तयार झाली.
हे एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं मोहरी चांगले तडतडले, त्यानंतर पाच सात लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकून घेतल्या. आता याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून टाकून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपल्याला आता सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतायत कांदा इथे छान परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की याच्यात आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे. तर सगळ्यात आधी पाव छोटा चमचा हिंग टाकून घेतलाय, त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घेतली आहे, एक ते दीड चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचंय, एक चमचा धने पावडर टाकून घेतली आणि अर्धा चमचा kitchen किंग मसाला टाकून घेतला. तुम्ही याच्याऐवजी गरम मसाला सुद्धा इथे वापरू शकता. आता हे सगळे मसाले कांद्यासोबत चांगले परतून घेतले. मसाले छान परतले गेले की त्यानंतर त्यात टोमॅटो टाकायचा आहे. तर एक छोटा टोमॅटो उभा चिरून मी इथे टाकून घेतलाय. टोमॅटो आता आपल्याला ह्या कांद्यासोबत चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा शिजेल आणि थोडा नरम होईल इथपर्यंत परतायचा. आता कांदा टोमॅटो चांगला परतून झाला की त्यानंतर याच्यात आपल्याला उभी चिरून घेतलेली भेंडी टाकायची आहे. ही भेंडी स्वच्छ धुवून घेतली, कोरडी पुसून घेतली आणि त्यानंतर उभी चिरून घेतली. आता ही भेंडी कांदा टोमॅटो सोबत आपल्याला दोन तीन मिनिटं परतून घ्यायची आहे. भेंडी छान परतून झालेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एक झाकण ठेवून ही भेंडी आपल्याला चार पाच मिनिटं शिजवून घ्यायची आहे मंद गॅसवरती. हे पहा, साधारण तीन चार मिनिटांनंतर आपली जी भेंडी आहे ती छान व्यवस्थित शिजलेली आहे. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. मीठ जर आधी टाकलं तर मग भेंडी चिवट होते, त्यामुळे आपल्याला ही भेंडीमध्ये कधीही मीठ टाकताना ती भेंडी व्यवस्थित शिजल्यानंतरच टाकायचं. आता हाय फ्लेमवरती मी ही bhendichi bhaji दोन तीन मिनिटं चांगली परतून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे छान bhendichi bhaji इथे तयार झाली. एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात ह्या पद्धतीने उभी चिरून घेतलेली भेंडी टाकून घेतली. त्यासाठी भेंडी आधी स्वच्छ धुवून घ्यायची आणि ह्या पद्धतीने उभी चिरून घ्यायची.
आता ही भेंडी या तेलामध्ये आपल्याला एक पाच ते सात मिनिटं छान परतून घ्यायची आहे. थोडी परतून झाल्यानंतर झाकण ठेवायचंय आणि ही भेंडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय साधारण पाच ते सात मिनिटांनंतर आपली भेंडी इथे छान शिजलेली आहे. आता ही भेंडी आपण बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच कढईमध्ये मी पुन्हा एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर त्याच्यात जिरं आणि मोहरी टाकून घ्यायची. मी इथे फक्त जिरं वापरलंय. एक तमालपत्र टाकून घेतलंय आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून मी इथे या तेलात टाकून घेतलाय. कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंगावर परतून घ्यायचा आहे नेहमीप्रमाणे. तुम्ही बघू शकतायत कांदा परतला जातोय. आता याच्यात एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली आहे किंवा मग आलं लसूण ठेचून टाकलं तरी सुद्धा चालेल. आता इथे सगळं छान परतून झालंय. ह्याच्यात मी अर्धा चमचा हळद, एक ते दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलंय किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट आपण इथे ऍड करू शकतो. आणि हे सगळं पुन्हा छान परतून घ्यायचंय. मसाले छान परतले गेले की मग ह्याच्यात आपल्याला टोमॅटोची प्युरी टाकून घ्यायची आहे. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मिक्सरमधनं मी त्याची या पद्धतीने प्युरी तयार करून घेतलेली होती. आता हे टोमॅटोची जी प्युरी आहे ती पूर्णपणे घट्ट होईल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय. तर इथे आपला मसाला परतून झालेला आहे. याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि पुन्हा एक दोन मिनिटं परतून घेतलंय. आता ह्या स्टेजला याच्यात आपल्याला टाकून घ्यायचंय अर्धा ते एक चमचा kitchen किंग मसाला किंवा गरम मसाला. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. त्यानंतर शिजवून घेतलेली भेंडी टाकून घेतली आहे. चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. अशा पद्धतीने हे पाच ते दहा मिनिटं छान मंद गॅसवरती भाजी शिजू द्यायची आहे. तर इथे ही आपली bhendichi bhaji तयार झाली आहे. यासाठी एका कढईमध्ये मी दोन छोटे चमचे तेल घेतलंय. तेल पूर्णपणे गरम झाल्यानंतर ह्याच्यात आपल्याला जिरं टाकून घ्यायचंय. जिरं आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायचंय. तुम्हाला हवं तर याच्यात मोहरी सुद्धा तुम्ही ऍड करू शकता. त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या ह्या पद्धतीने बारीक चिरून मी या तेलात टाकून घेतल्या आहेत. आता हे अगदी थोडंसं परतून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतायत कांदा आपला इथे छान परतून झालाय. आता याच्यात मी बारीक चिरून घेतलेली भेंडी टाकून घेतली. ही भेंडी मी आधी स्वच्छ धुवून घेतली होती, अगदी व्यवस्थित कोरडी पुसून घेतली होती आणि त्यानंतर चिरून घेतली. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचंय. त्यानंतर मध्यम गॅसवरती ही भेंडी शिजेल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे.
तर हे पहा, तुम्ही बघू शकताय भेंडी आता इथे परतून झालेली आहे. आता याच्यात मी अर्धा चमचा हळद टाकून घेतली, एक ते दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलेला आहे किंवा चवीप्रमाणे लाल तिखट वापरू शकता. अगदी पाव चमचा मी इथे kitchen किंग मसाला टाकून घेतला आहे. थोडीशी आमचूर पावडर मी इथे टाकून घेतलेली आहे. एक चमचा धने पावडर टाकून घेतली आहे आणि त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकून घेतला आहे. आता हे सगळं छान एकजीव करायचंय आणि एक पाच ते सात मिनिटं मध्यम गॅसवरती ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. भाजी परतून झाली की सगळ्यात शेवटी याच्यात मीठ टाकायचं, थोडंसं हिंग टाकायचं. हिंग तुम्ही तेलात सुद्धा टाकू शकता आणि हे सगळं छान परतून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने ही आपली भेंडीची भाजीचा इथे तयार झालाय. एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं. तेलामध्ये इथे मी बारीक चिरून घेतलेली भेंडी टाकून घेतली आहे. मध्यम गॅसवरती ही भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे. भेंडी आधी स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि मग ती आपल्याला चिरून घ्यायची आहे. भेंडी परतत असतानाच मी याच्यात थोडासा आमसूल टाकून घेतलाय. आता झाकण ठेवून ही भेंडी आपण एक चार ते पाच मिनिटं छान शिजून घेऊ. चार पाच मिनिटं मंद गॅसवरती भेंडी शिजून झाल्यानंतर हे बघा, या पद्धतीने मी चेक करून पाहिलं, भेंडी व्यवस्थित शिजली आहे. आता ती मी बाजूला काढून घेतली. आता ह्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात थोडंसं जिरं टाकून घेतलं. तुम्हाला हवं तर मोहरी सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. ठेचून घेतलेला लसूण मी इथे टाकून घेतलाय. पाच सहा लसणाच्या पाकळ्या ह्या पद्धतीने ठेचून घेतलाय. एक छोटा कांदा बारीक चिरून मी आता या तेलामध्ये परतून घेते. कांदा आपल्याला नेहमीप्रमाणे सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदा आता इथे परतून झालाय. आता याच्यात अर्धा चमचा हळद, एक ते दोन चमचे लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर हे सगळं टाकून मी छान एकजीव करून घेतलंय. आता हे मसाले तेलामध्ये अगदी व्यवस्थित परतून झाले की मग याच्यात आपल्याला थोडंसं हिंग टाकून घ्यायचंय आणि त्यानंतर इथे आपण जी भेंडी शिजवून घेतलेली होती ती टाकायची आहे. भेंडी आता ह्या मसाल्यांमध्ये छान एकजीव करून घ्यायची आहे. हे पहा, भेंडी या मसाल्यांमध्ये छान एकजीव झालेली आहे. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकायचंय आणि पुन्हा हे छान दोन तीन मिनिटं परतून घ्यायचंय. आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही इथे झाकण ठेवून पुन्हा ही दोन तीन मिनिटं शिजूनही घेऊ शकतात. आता आपली ही जी bhendichi bhaji आहे ती छान परतून झालेली आहे आणि अगदी व्यवस्थित शिजली आहे. आता याच्यात दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा. हा कूट पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर हाय फ्लेमवरती ही भाजी दोन मिनिटं परतून घ्यायची. अशा पद्धतीने भेंडीची ही भाजी सुद्धा इथे तयार झाली आहे.
त्यासाठी एका कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घेतलं, त्यात बारीक चिरून घेतलेली भेंडी टाकून घेतली आणि ही भेंडी आपल्याला इथे छान परतून घ्यायची आहे आणि अगदी अर्धवट शिजेल इथपर्यंत शिजवून घ्यायची आहे. हे पहा, भेंडी इथे बऱ्यापैकी शिजलेली आहे. आता ही भेंडी आपण बाजूला काढून घेऊ. त्यानंतर ह्याच कढईमध्ये पुन्हा एक ते दीड छोटा चमचा तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं किंवा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरं छान तडतडलं आहे. आता याच्यात आठ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतल्या आहे. हा लसूण तेलामध्ये छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यात आपल्याला हिरवी मिरचीचे काप टाकून घ्यायचे. मी ही भाजी डब्यासाठी बनवते, त्यामुळे फक्त एका व्यक्तीसाठीची भाजी बनवते, त्या अंदाजाने इथे मी हिरवी मिरची टाकून घेतली आहे. आता याच्यात पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. हळद टाकल्यानंतर आपण जी भेंडी मगाशी थोडीशी शिजून घेतलेली होती ती भेंडी आपल्याला याच्यात परतून घ्यायची आहे. अगदी झटपट तयार होणारी ही भाजी आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी तर उत्तम हा पर्याय असतो. आता सगळ्यात शेवटी चवीपुरता मीठ टाकायचं आणि एक दोन तीन मिनिटं मध्यम गॅसवरती ही भेंडी झाकण न ठेवता परतून घ्यायची. अशा पद्धतीने bhendichi bhaji तयार झाली.